ओबीसी समाज समिती बुलढाणा यांच्या वतीने दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. प्रगत मराठा समाजाला ओबीसी वर्गात सामावून घेऊ नये, तसेच राज्य शासनाने दोन सप्टेंबर रोजी काढलेला जी आर तातडीने रद्द करावा या प्रमुख मागणीसह ओबीसी महामंडळाकडून थेट पाच लाख रुपये कर्ज देण्यात यावे, ओबीसी जातनिहाय जनगणना व न्यायमूर्ती रोहिणी आयोग लागू करण्यात यावा या मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत देण्यात आले. या आंदोलनात जिल्ह्यातील ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शासनाच्या अन्यायकारक धोरणाविरोधात घोषणाबाजी करत ओबीसी समाज बांधवांनी आपला रोष व्यक्त केला. या आंदोलनाला नेतृत्व सतीश शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले होते.
आहे हैदराबाद गॅझेटर लागू करण्यासाठी तो ज्या रद्द करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम ओबीसी, मायक्रो ओबीसी तथा व्यवस्थेतील दुर्बल घटक यांना आवाहन करून आम्ही या ठिकाणी या सरकारचा निषेध करण्यासाठी, या जी आरचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी बसलेलो आहेत. हा ओबीसीवर अन्याय आहे. तूर्त सध्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. तेवढ्या जाती असताना आम्हालाही आमचा पुरेसा अजून वाटा मिळत नाही, अत्यल्प वाटा आम्हाला मिळतो आहे. असं असताना सुद्धा मोठ्या प्रगत समाजाला या ठिकाणी घेत असाल, आम्हाला येणाऱ्या काळात गुलामगिरी करावं लागणार आहे आणि आमच्या लेकराबाळांची गुलामगिरी आम्हाला होऊ द्यायची नाही, म्हणून आज बुलढाणा जिल्ह्यातील ओबीसी हा जागृतपणे पुढे येऊन न्याय हक्कासाठी रस्त्यावर येण्याची मानसिकता बनवून आज आम्ही पुढे आलेलो आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की सदर ज्या रद्द करावा, मूलभूत ओबीसींना न्याय देऊन ओबीसींच्या महामंडळाला एक प्रकारे अण्णासाहेब पाटील महामंडळाला पंचवीस हजार कोटी रुपये मिळतात आणि इकडं तीनशे चौऱ्याहत्तर जाती असलेल्या आमच्या ओबीसींना केवळ पाच हजार कोटी. विद्यमान महामंडळामध्ये आमच्या समाज, आमच्या गोरगरीब बांधवाला, धोब्याला, सुताराला, न्हाव्याला याला एक लाखाकरता शासन ज्या एक लाख देण्याकरता मागणी आमची की एक महामंडळाकडून पाच लाख रुपये आमच्या ओबीसी बांधवाला व्यवस्था करता विनातारण महामंडळाकडून द्यावे.
मागणी मागणी सांगा, मागणी सांगा फक्त.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका असेल की हा आमचा समाज हा सहिष्णू आहे, अन्यायकारक भूमिका प्रसंगी या जर व्यवस्था क्रांतीला बलिदान मागत असेल तर क्रांतीच्या बलिदानासाठी सतीश शिंदे हा बारा बहादूर मायक्रोबीसी घटक हा मी स्वतः बलिदान देण्याची तयारी ठेवून आहे.
आपल्या बॅनरवर ज्या जे काही आरक्षणाचे जनक आहेत किंवा ज्यांनी आरक्षण दिले ते एकाही महामानवाचा फोटो या ठिकाणी दिसून येत नाही. काय नेमकं कारण आहे?
मी पहिले सांगतो, बारा बलदार मायक्रोबीसी हा अत्यल्प पोटा करता उपजीव करणार आहे. प्रसंगी ती जाण आमच्या कार्यकर्त्याला नसेल, कोणतरी बॅनर बनवलं असेल, येणाऱ्या काळात संपूर्ण महामानवांसोबत ते विचार घेऊनच आम्ही लढायला तयार आहे. हा छोटी मोठी घटना होत असेल, तेवढं आम्ही त्याबद्दल दिलगीर आहोत.
त्या एक मिनटं, त्या दोन सप्टेंबरच्या जी आरचं आम्ही सर्व ओबीसी संघटना मिळून त्याचा निषेध करत आहे, ते जाळत आहोत.
दोन सप्टेंबरच्या जो अन्यायकारक असा जी आर आहे,
जी आर आहे ते जी आरची होळी आम्ही
दोन सप्टेंबरचा जो अन्यायकारक जी आर आहे त्या जी आरची आम्ही सर्व ओबीसी समाज घटक आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब जे ओबीसींचे हृदय सम्राट आहे त्यांच्या आदेशानुसार या जी आरची आम्ही होळी करत आहोत. आधी या तीनशे सत्तर जाती असताना त्याच्यामध्ये अजून बलाढ्य जातींना जर घुसवलं तर कुठलाही अन्याय आम्ही सहन करणार नाही, त्याकरता हा जी आर आम्ही जाळत आहोत.
आजच्या आपला धरणे आंदोलनाचा नारा काय आहे?
आमचा धरणे आंदोलनाचा नारा आहे की ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही आणि एकच पर्व ओबीसी सर्व.
ओबीसी सर्व.
आणि रोहित.